आमचं घर रोड टच असल्यामुळे आम्हाला व्हरायटीमध्ये असे गणपती बाप्पा जाताना येताना दिसत असतात, कुठल्या पण रॅल्या दिसत असतात. तर आम्ही गॅलरीमध्ये जाऊन खूप एन्जॉय करतो ते. <laughs> त्याच्यासाठी आम्ही स्वतःला खूप लकी समजतो की आमचं घर रोड साईड आहे आणि आम्हाला गॅलरीमधून असं खूप छान छान व्ह्यू बघायला मिळतात. तर असंच ब आलेला होता गणपती बाप्पा काल आणि आम्ही ते बघत होतो. हरतालिका असल्यामुळे माझी सकाळची सगळी रांगोळीची वगैरे तयारी, रांगोळी वगैरे काढली होती मी, घर वगैरे स्वच्छ केलं होतं because पूजा करायची असल्यामुळे. आणि बघा मी घराचा व्हिडिओ दाखवते, हे बघा स्वच्छ स्वच्छ एकदम. मलाच खूप बरं वाटतं असं बघायला की खूप क्लीन असल्यामुळे. सकाळची वेळ असल्यामुळे ना थोडं कॉरिडॉरमध्ये अंधार असतं, आमच्या लाईट्स ऑफ झालेले असतात त्याच्यामुळे. आणि बघू शकता. हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Welcome to the new blog guys. तर आज आहे हरतालिका. I know blog थोडा लेट स्टार्ट करते मी, पण म्हटलं आज करूया स्टार्ट because गावाकडच्या व्हिडिओचा ब्लॉगच इतके दिवस चालले ते, because ते पाठ करावं लागले, खूप जास्तच जास्त कंटेंट होतं आणि ते शेअर करता करता भरपूर दिवस गेले. आणि काही तर मी आता स्किप केलं आहे, म्हटलं जाऊ दे आता शेअर नाही करायचा. Let start to to the daily routine. तर मग आता डेली रुटीन स्टार्ट. आज सकाळ झाली आहे, मी स्पृहाला स्कूलला सोडून आली आहे, मी रांगोळी काढली आहे आणि ना मी आंघोळ न करता रांगोळी काढली. ॲक्च्युली मला केस धुवायचे आणि म्हटलं थोडंसं रांगोळीने हात वगैरे खराब होता, मग आपलं साडी वगैरे नको खराब व्हायला, त्याच्यामुळे मग म्हटलं आधीच करून घेऊयात. तर सकाळी सकाळी केसांना मी तेल लावलं. बघू शकता माझी मेहंदी वगैरे कशी काढली मी. एकाच हाताला काढायला जमते because दुसरं कोणी काढायला नाही आहे आणि मला उजव्या हाताने मेहंदी काढता येते, डाव्या हाताने काढता नाही येत, तर मग ते राहून जातो एक हात माझा, पण ठीक आहे, it's okay. तर I can show you. हे बघा, हा एक बोट माझा कायम रंगलेला असतं, हे बघा. तर आणि स्पृहा छोटी आहे ना अजून, तिला म्हणजे काढते ती तिच्या वयाच्या मानाने छान, पण मग तिच्याकडनं कशी काढणार नाही का, आणि लहान आहे ते.
तर तिचं कोण करणार आणि तिला काही लागलं वगैरे तर एक हात मला रिकामाच ठेवावा लागतो. I know every mother can understand this type of things which I am doing right now, because एक हात आपल्याला रिकामाच ठेवावा लागतो, because आपल्या मुलांना कधी काय गरज पडेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं स्वतःकडे कमीच लक्ष द्यावं लागतं, मुलांकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. चला तर मग आता मी सगळं दाखवणार आहे, मी पूजा कशी मांडते आणि पूजा कशी करते, साडी कोणती नेसते, रांगोळी कशी काढली आहे. जस्ट घर माझं पूर्ण स्वच्छ झालं आहे, एकदम स्वच्छ आवरलेलं आहे. तर सगळं मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणारच आहे. Till then stay tune guys, do keep watching, skip नका करू मध्येच व्हिडिओ, पूर्ण शेवटपर्यंत बघा. Stay tune guys. Hello my people, तर मी आता रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली ना व्हिडिओ मी असा माझा पूर्ण लुक तर दाखवू नाही शकत, पण असा थोडासा प्रयत्न करते. हे बघा, अशी साडी नेसली मी, रीलमध्ये टाकून देईल, रीलमध्ये दिसून जाईल कशी साडी नेसली आहे. तर पूर्ण तर मी आता जस्ट आवरलं आहे माझं सगळं, रेडी झाली मी, साडी वगैरे नेसून पूजेचं साहित्य वगैरे सगळं नेऊन ठेवलं आहे. आता पूजा मांडायची आणि पूजा करायची आहे. तर चला तर मग तुम्हाला दाखवते मी कशी पूजा मांडते आणि कशी. वाळू घेऊन ये ना, वाळूने इथे एक पिंड तयार करायची आपल्याला छोटीशी. चारी बाजूने चार सख्या, एक पार्वती आणि पार्वतीच्या सख्या. तर हे बघा, मांडली गेली पूजा. ह्या फक्त थोड्याशा अशा गोल गोल असं करून घ्यायचं.
ॲक्च्युली ना ही वाळू स्पृहाच्या स्कूलला जाताना आहे ना मला रस्त्यात दिसलेली आणि मला माहीत होतं मला तिथूनच घ्यायची आहे, तर मग मी जातानाच पिशवी आणि हा असा चम्मच घेऊन गेली होती आणि येता येता भरून घेऊन आली त्या बाईला विचारून. कन्स्ट्रक्शन चालू होतं तिथे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे. तर आता मी इथलं जे आहे याला पार्वती कन्सिडर करेल आणि ह्या तीन सख्या तिच्या आणि ही आपली शंकराची पिंड. तर पूजेचं साहित्य तर मी कालच पत्री घेऊन आली आहे, फळं घेऊन आली आहे, फुलं पण घेऊन आली आहे आणि ही पूजा. तर आता झालं असं आहे की माझ्याकडे एकच फोन आहे आणि मी फोनमधनं पूजा ऐकून पूजा करणार आहे. तर मला व्हिडिओ तर नाही दाखवता येणार, बट त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ काढून मी पूजा कशी केली वगैरे ते तुम्हाला नक्की दाखवते. तर आता मी पूजा करून घेते. गाईज, तर आता झाली आहे संध्याकाळ. ॲज you guys no, आज हरतालिका आहे, त्याच्यामुळे मी काही फराळ केलं नाही आहे. यावेळेस मला थोडा कडक धरायचा होता, जस्ट लिक्विडवरती पाणी आणि चहावरती पकडला आहे मी.
फ्रूट्स वगैरे काही खाल्ले नाही आहे मी, मला नव्हतेच खायचे. थोडंसं बॉडी पण डिटॉक्स होते काही न खाल्ले तर. आणि प्लस पॉईंट असा असतो की मला उपवास असल्यावर खरंच काही खाऊशी वाटत नाही. जास्त करून असे वटसावित्री, हरतालिका टाईप उपवास असले तर ऑब्व्हियसली I don't know काय असतं, मला असं जेवण करावं असं वाटत नाही. त्याच्यामुळे मी आता आता स्टील संध्याकाळ झाली पण मला काही भूक नाही आहे. मी चहा पिला आहे, सकाळचा चहा आणि एक संध्याकाळी चहा, बस दोनच चहा पिलेत आणि पाणी फक्त. तर आता म्हटलं संध्याकाळी स्पृहाला जेवायला काहीतरी बनवा, तर स्पृहाला बनवला आहे मी वरण भात. हे बघा वरण बनलं आहे अँड कुकरमध्ये आहे भात. तर <coughs> तिला भूक नाही अजून, तर तिला भूक लागली की मी तिला जेवायला देणार आहे. आणि तर आता मी करत आहे माझ्या ब्लॉगचा एंड. तर खूप दिवसापासनं डेली व्लॉग नव्हता शूट करत होते मी, सगळं गावाकडचे व्हिडिओज वगैरे येत होते. <coughs> तर आता गाईज मी आता माझ्या ब्लॉगची एंड करते. पुन्हा भेटू उद्या नव्या कोऱ्या एका ब्लॉगमध्ये. Till then stay tune, do like, share and subscribe to my channel. And if you have not subscribe yet, please subscribe so that you can get notification about my chan videos, further videos. Stay tuned. Thanks for watching. Bye bye.